हाय हॅलो नमस्कार, मी सीता, Sita Pichad vlog चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपल्या सर्वांचे स्वागत. कशा आहात? मस्त ना? आम्ही पण मस्त आणि मजेत. तर आज आज पण मी आलेले एक रानभाजी. रानभाजी म्हणता येईल का नाही काय माहिती नाही, तुम्हीच सांगा मला, कारण की आमच्याकडं तर उगवते असं पाऊस पडल्यानंतरच, म्हणजे असं घराच्या आजूबाजूलाच. तर तुम्हाला कसं लाल माठाची दाखवली होती, तशीच मी आज तुम्हाला हिरव्या माठाची भाजी दाखवणार आहे. आणि चला जास्त वेळ न घालवता. तर बघा आमच्या रंदा गावापासून कळसुबाईचा डोंगर पण दिसतोय. इथे समोर दिसतंय का तुम्हाला? सगळ्यात उंच असं टोक दिसतं बघा. बघा मी भाजीपाशी आलेले आहे आणि जास्त काही लांब नाही, मी आमच्या घरापासून दोन तीन मिनिटाच्या अंतरावरच आहे. तर इथं गावातच आहे थोडीशी. इथं बघा हिरव्या माठाची भाजी आहे. तर बघू शकता याची पानं, लाल माठाची पानं कसं थोडेसे लालसर राहतात नाही का, तर हिरव्या माठाची बघा हे पूर्ण हिरवेगार आहे ती. आणि इकडे खाली बघू शकता हिरवे हिरव्याच देठत याच्यावाले. तर आपल्याला ही भाजी ना कोवळी कोवळी, हे बघा हे वरचे कोवळे कोवळे देठं नाही का, हे घ्यायचे ती. आणि कवळे पानं जरी असले ना तरी हे पण घ्यायचे कवळे, पण मग मी हे देठच घेणार आहे वरचे. बघू शकता कोवळे कोवळे. तर इथं बघू शकता भरपूर सारी भाजी आहे आणि मी घरून टोपली पण घेऊन आले होते. आणि ही कोवळी कोवळी देठत नाही का, हे मी आता खुडून घेते. तर ही भाजी नाही का, तर ही भाजी ज्या ज्यांना कोणा माझ्या असं मु मुळव्याधाचा जर त्रास असेल ना त्यांनी ही भाजी आवश्यक हवी. त्यामुळं मुळव्याधाचा त्रास पण कमी होतं, त्याचबरोबर रक्त वाढतं ही भाजी खाल्ल्यानंतर आणि पचनक्रिया पण सुधारते मग लाल माठाची भाजी खाल्ल्यानंतर. त्याबरोबर हे लाल माठाच्या भाजीमध्ये ना विटॅमिन्स असतात, ते विटॅमिन्स सी असतं, ए असतं, त्याचबरोबर कॅल्शियम, परत लोह आणि फायबरचे प्रमाण जास्त असतं या भाजीमध्ये, तर ही भाजी अवश्य खावी. आणि ही काय घराच्या आजूबाजूलाच असते, त्यामुळं ही कधी पण भेटते बरं का, म्हणजे कधी कधी पण नसेल भेटत माझा अंदाज, म्हणजे असं पाऊस पडल्यानंतर आमच्याकडे तर आताच भेटते, नंतर नाही भेटत, कारण हे निभरून गेल्यानंतर काय कोणी घेते नाही. कवळे कवळे देठ असले तेव्हाच ही भाजी खुडून आणतात आणि मस्त भाजी करतात ती. ती पण भाजी पण तुम्हाला बनवून दाखवणार आहे, कशी बनवणार आहे ते पण दाखवते. मी तुम्हाला लाल माठाची पण भाजी दाखवली होती, तर आता हिरव्या माठाची भाजी दाखवणार आहे तुम्हाला. तर चला आता मी खुडून घेते भाजी. हिरव्या माठाची जर भाजी खाल्ली ना तर म्हणजे असं शरीरावरचे जखमा नाही का ते पण भ भरतात ती ही भाजी खाल्ल्यानंतर. एकदम कवळी कवळी भाजी भेटलेली मला, कारण आताच उगवेले. तर बघा मी इथं भाजी खुडत होते आणि मला बघा हे काय दिसलेलं आहे, हे बघा एरंडाचं झाड आहे. तुम्हाला हे एरंड झाडाचा उपयोग सांगते. तर म्हणजे एरंडाच्या झाडाला ना फळं येतात ते, आणि ते बिया नाही का त्याचं तेल काढते ते, आणि ते तेल ना म्हणजे आपलं पोट साफ होण्यासाठी म्हणजे पोट साफ होण्यासाठी पितात ते. पण हे <laughs> म्हणजे हे थोडंसं सौम्य विषारी असतं, तर त्यामुळं ना डॉक्टरच्या सल्ल्यानेच घ्यावं, कारण जास्त प्रमाण झालं तर त्याचे दुष्परिणाम पण होतात ते, त्याच्यामुळं डॉक्टरच्या सल्ल्यानेच घ्यावं, जास्त प्रमाणात घेऊ नये. आणि अजून म्हणजे असं आपण जर भोवायला जर आपल्याला केस नसले ना इथे, तर ते जरी तेल लावलं ना इथे थोडं थोडं, तर त्याच्यामुळं पण केस या येतात ते उगं म्हणजे केस यायला थोडीशी मदत होते. सांधेदुखी आणि वातविकार नाही का त्याच्यासाठी पण उपयोग आहे. एवढे हिरव्या माठाची भाजी कुठून आणलेले, तर आता मी पहिले कापून घेते ही भाजी. तर बघा भाजी कापून घेतलेले आणि या वाटेमध्ये काढले. आता ही राहिलेली ही पण टाकून घेते आणि ही चांगली दोन तीन पाण्यानं धुवून घ्यायची, कारण माती राहते त्यामुळं.
तर बघा भाजी पण मी दोन तीन पाण्याने मस्त धुवून घेतलेले. तर आता मी कांदा आणि हिरव्या मिरच्या कट करून घेते. तर आता ना मी कांदा कापून घेते, बारीक बारीकच कापायचा, जास्त काही मोठं पण नाही कापणार मी. तर ना व्हिडिओ म्हणजे अपलोड माग घेता का, मिरच्या पण कापून घेते. तुम्ही ठेचून पण टाकू शकता, पण मी असं कापूनच घेते. तर बघा आता मी चुलीवर कढई ठेवते. कढई तापली, आता तेल टाकून घेते. तेल तापले, आता हिरव्या मिरच्या टाकून घेते. तर बघा मिरच्या पण परतले ते, आता कांदा टाकून घेते. तर कांदा पण मस्त आता मी परतून घेणार आहे. तर ना आमच्यावाले व्हिडिओ नाही का, तर वेळेवर असं अपलोडच होती नाही, कारण की ना इकडे गावाला रेंजचा प्रॉब्लेम आहे आणि रोज रोज व्हिडिओ टाकायला म्हणजे आमच्याकडे इकडे रेंजचाच प्रॉब्लेम आहे, त्याच्यामुळे टाकत नाही. तर आता भाजी टाकून घेते, घालून घेते. तर भाज्यात ना कोणत्याही म्हणजे रानभाज्या बनवा किंवा कोणत्याही आपल्या हिरव्या पालेभाज्या बनवल्या ना, चांगल्या जर शिजून घेतल्या ना तर एकदम चविष्टच लागतात भाज्या, त्याच्यामुळे मस्त चांगली शिजून घ्यायची भाजी. तर ना आता मी झाकण ठेवून घेते, त्यामुळे ना भाजीला थोडंसं पाणी सुटेल, नंतर मीठ टाकणार आहे मी. तर बघू भाजी शिजले का नाही. गरम आहे.
तर बघा भाजीला पाणी सुटलेले. आता याच्यामध्ये ना मी मीठ मीठ टाकून घेते आणि मीठ टाकल्यानंतर हे थोडंसं पाणी सुटतं भाजीला, तर चवीपुरतं मीठ टाकून घेते. हलवून घेते भाजी, झाकण ठेवून घेते आणि पाणी जोपर्यंत आटत नाही ना तोपर्यंत भाजी शिजवून घेते. चूल पण आज मस्त पेटलेली, धूर काही जास्त झालेला नाहीये. तर बघा भाजीतलं पाणी पण आटलेले. तर आता मी याच्यामध्ये ना थोडंसं शेंगदाण्याचं कूट टाकून घेते. तुम्हाला टाकायचं असेल तरच टाका आणि जर नसेल टाकायचं नस नका टाकू, पण मग मला आवडतं त्याच्यामुळे मी टाकणार आहे थोडंसं शेंगदाण्याचं कूट. आणि मस्त असं हलवून घ्यायचे. ही ना एकदम कोवळी कोवळी होती ना, त्याच्यामुळे थोडीशी झाली शिजून, बघू शकता. तर बघा भाजी पण झालेली आहे. तर आता मी मस्त तांदळाची भाकर करते, कारण की आमच्याकडे ना जास्त तांदूळच पिकतं, त्यामुळे ना जास्त करून आमच्याकडे तांदळाचीच भाकर राहते. तर आता मी तांदळाचं पीठ चाळून घेते. आता तांदळाचं पीठ आता याच्यात पाणी टाकलेलं आहे, असंच मळून घेणार आहे. कोणी कोणी ना असं गरम पाणी करून पण टाकतात ते, पण आमच्याकडं आई कायमच अशीच बनवते, असं थंड पाणीच टाकतो आम्ही. अशी पण चांगली भाकर होते. तर बघा आता पिठाचा मस्त उंडा करून घेतलाय. आता मस्त अशी भाकरला मी अशी थापटून घेणार आहे. छोटीच बनवणार आहे, मला जास्त मोठे नाही येते, आई लय मोठी बनवते, एक खाले ना पण दुसरी मागतच नाही कोणी, अशी बनवते आई.
मी छोट्या छोट्याच बनवते आणि मला जास्त मोठं येतच नाही भाकरी, कारण असं हातावर घेतलं ना तव्यापर्यंत जाणारच नाही माझी भाकर एवढी मोठी जर केली तर. आई बनवते, आई लय मोठ्या मोठ्या बनवते आणि तिची एक भाकर जर खायला गेलं ना पर एक भाकर सुद्धा खपत नाही, एवढी मोठी भाकर राहते तिच्या, पूर्ण तवाभर राहते आणि जाम जाड राहते. तर बघा आता तवा पण तापलेले, असं असं भाकर टाकून घेते. असं बुडबुडे आले ते, हे बुडबुडे आले का थोडेसे असे करून घ्यायच्या. बघा पान लावून देते आता मी भाकरीला. आता भाकर उलटून घेते. तर बघा भा भाकर पण भाजलेले खालून. आता मी ना आराला लावते भाकर, आर पण काढून घेतले. तर बघा एक भाकर तयार आहे आणि दुसरी भाकर होते वरती बघा चुलीवर, घ्या चुलीवर पण सुटले तव्यावर. तर बघा मस्त अशी भाकर बनवून झाले. तर आता मी ताटामध्ये ठेवते. आणि इकडे बघा भाजी पण तयार झाली, म्हणजे भाजी बनवली होती बघा, हिरव्या माठाची भाजी बनवली होती बघा किती मस्त झाले. तर आता मस्त मी याच्या भाकरीवर ठेवून घेते, मस्त अशी ताव मारणार आहे आता मी. मस्त झाली भाजी, दिसायलाच एवढी भारी दिसते. आता मी खाऊन दाखवते तुम्हाला भाजी आणि भाकर एकच नंबर झाले. तुम्ही पण ही भाजी नक्की करून बघा आणि तांदळा तांदळाच्या भाकरीबरोबर ते एकच नंबर लागते. तर बघा मी म छान अशी आज भाजी बनवले. गावाकडले लोक तर ही भाजी म्हणजे करतात, काही करतात काही करतही नाही, आणि शहरातले लोक तर शक्यतो करतेच नाही जास्त, कारण ह्या भाज्या भेटतच नाही शहरामध्ये. तर ह्या भाज्या नक्की करत जा, गावाकडले पण लोक जर करत नसतील तर नक्की करत जा ही भाजी. आणि माझ्या व्हिडिओला म्हणजे कोणी कोणी लाईक करत नाही, सबस्क्राईब कर म्हणजे लाईक करत नाही किंवा कमेंट करत नाही. कमेंट करत जा, म्हणजे मला तेवढंच कळत जाईल नाही का, मी कसं व्हिडिओ बनवत जावं कसं नाही ते सांगत जा मला. आणि आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करायला विसरू नका आणि चॅनलला जर नवीन असेल ना तर सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.